कागल शहरातील भटक्या कुत्र्यांसह मोकाट जनावरांचा बंदोबस्त करावा, नगरपालिकेचा घरफाळा विभाग तळमजल्यावर हलवावा यासह अन्य मागण्यांचं निवेदन ज्येष्ठ नागरिक सेवा संघाच्या वतीनं कागलच्या मुख्याधिकाऱ्यांना देण्यात आलं. यावेळी शहरातील वानरांचा बंदोबस्त केल्याबद्दल नगरपालिका प्रशासनाचे ज्येष्ठ नागरिकांनी आभार मानले. कागल नगरपालिका प्रशासनानं शहरातील मोकाट वानरांचा बंदोबस्त केलाय. त्याबद्दल ज्येष्ठ नागरिक सेवा संघानं मुख्याधिकारी अजय पाटणकर यांची भेट घेऊन त्यांचे आभार मानले. शहरात मोकाट जनावर आणि भटक्या कुत्र्यांचा नागरिकांना मोठा उपद्रव होतोय. काही कुत्री थेट अंगावर धावून जात असल्यानं शहरात त्यांची दहशत निर्माण झाली आहे. तसंच लहान मुलांना एकटं बाहेर पडणं अवघड होऊन बसलंय. तर मोकाट जनावरांमुळे वाहतुकीला अडथळा होत असून अपघाताची शक्यता आहे. त्यामुळे या कुत्र्यांसह मोकाट जनावरांचा बंदोबस्त करावा. नगरपालिकेचा कर विभाग पहिल्या मजल्यावर आहे. या कार्यालयाशी जनतेचा थेट संबंध येत असल्यानं नागरिकांची कार्यालयात नेहमीच गर्दी होते. त्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांची संख्या लक्षणीय आहे. वाढतं वय आणि वृद्धापकाळामुळे अनेकांना कार्यालयाच्या पायऱ्या चढणं शक्य होत नाही. त्यामुळे नगरपालिकेचा कर विभाग तळमजल्यावर स्थलांतर करावा यासह अन्य मागण्यांचं निवेदन मुख्याधिकारी अजय पाटणकर यांना देण्यात आलं. यावेळी ज्येष्ठ नागरिक सेवा संघाचे पदाधिकारी आणि सदस्य यावेळी उपस्थित होते.